समारंभ आपण पाहत आहोत. आदरणीय अध्यक्ष सरचिटणीस तुषारदादा पाटील असतील, संपूर्ण युवा कार्यकर्ते, अध्यक्ष पाहिल्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस सतीश साहेब असतील, प्रमोद साहेब असतील, या ठिकाणी आमचे दिलीप सत्कार मूर्ती महबूब शेख, आदरणीय गुलाबराव जगताप.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा.
महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करतो. महाराष्ट्राची ओळख पुरोगामी विचाराची होत असताना शाहू फुले आंबेडकरांना वंदन करतो आणि आज नवी मुंबईच्या या परिसरामध्ये येत असताना कळंबोली पनवेल येथील माझ्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवारांच्या पक्षाने महाराष्ट्र प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अध्यक्ष झाल्याबद्दल, एक आपला माणूस अध्यक्ष झाल्याचा आनंद आणि त्याचा सन्मान सोहळा आपण आयोजित केला. या सोहळ्याला उपस्थित असलेले आमचे नेते, माथाडी कामगारांचे नेते, हिंदुस्थान बँकेचे चेअरमन आदरणीय गुलाबराव जगताप साहेब, त्याचबरोबर जिल्ह्याचे अध्यक्ष आणि माझे मित्र सतीजी पाटील, आमचे लढाऊ अशा प्रकारचा युवकचा नेता महबूबजी शेख, राष्ट्रवादीच्या आमच्या दुसऱ्या नेत्या भावनाताई घाणेकर, प्रमोदजी बागल, सुरदास गोवारी, तुषार पाटील, सिद्धांत मालवे, राजेशजी कदम, शाहबाज पटेल, सनीजी फडके, कामराज कांबळे, तुषार सावंत, निखिल येवले, आदित चानोलकर, संपतराव गोडसे. तुम्ही पुढची बैठक मी ट्रान्सपोर्टची घेतो. जो ट्रान्सपोर्टवाला कंपनी बोलली तुमची गाडी लावणार नाही, त्या कंपनीकडे शशिकांत शिंदे म्हणून मी माझ्या पद्धतीने करतो. कसला दबाव? आम्ही लोक कष्ट करून एक दोन गाड्या घ्यायचा कर्जातून, तू आला नाही तर तुझ्याकडे बघतो, बघू काय करायचं ते. मी पण इथं जन्मलेलो आहे. आपण नादाला लागत नाही, लागलो तर सोडत नाही. म्हणून माझं एकच म्हणणं आहे की पुढची बैठक आपण घेऊ. त्यावेळेला आपले ट्रान्सपोर्टचे असलेले लोक आहेत त्यांना काम मिळालं पाहिजे. तुम्ही जिथं सांगाल, GMPTला जायचं सांगा तर आम्ही भावनाताई येऊ, तिकडं कुठं कंपन्या सांगायचं तिथं येऊ. आपल्या गाड्या लागल्या पाहिजे, लागल्या पाहिजे. अरे पार्किंगचा पण विषय इथं बराच आहे. मला वाटतं माझ्या FMC मध्ये पार्किंगचा विषय आहे.
इकडे पण आहे. पार्किंगला सांगतात, इथे पार्किंग करायचं असेल तर तू आला तरच पार्किंग दे. तुम्ही फक्त पार्किंगची जागा मला सांगा, मी तिथं येतो आणि तुमची गाडी लावून दाखवतो. ते काही कोणाच्या मालकीची नाही तिथं. त्यामुळे आपण समजने वालों को इशारा काफी है. माझ्या कार्यकर्त्यांना, माझ्या लोकांना ताकद द्यायची जबाबदारी माझी असेल. आपण आजपासून सुरू करायचं. फार तुम्ही संपर्क कार्यालय चालू केलेलं आहे, एवढ्या जिद्दीने करूया, ज्याचा उल्लेख महबूबने केला. पनवेलच्या नगरपालिकेचे, महानगरपालिकेचे निर्णय घेताना राष्ट्रवादीच्या नगरसेवकांशिवाय निर्णय होणार नाही, एवढं काम करण्याचं काम करा. मी शब्द देतो अध्यक्ष म्हणून, मी राहायला सुद्धा नवी मुंबईलाच आहे. मी शब्द देतो तुम्हाला, ज्या वेळा मला तुम्ही बोलवाल, आमच्या माता भगिनींच्यासाठी, माझ्या लोकांसाठी आणि तुमच्यासाठी ज्या वेळा बोलवाल त्यावेळेला हा शशिकांत शिंदे तुमच्यासाठी हजर असेल. हा शब्द देतो आणि रजा घेतो. जय हिंद, जय.
छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांना विनम्र अभिवादन करून आजच्या या शशिकांत शिंदे साहेबांच्या प्रदेशाध्यक्ष झाल्याबद्दलच्या सत्काराच्या प्रसंगी उपस्थित महाराष्ट्राचे युवकांचे मार्गदर्शक मेहबूबभाई शेख, माथाडींचे दुसरे मार्गदर्शक गुलाबरावजी जगताप साहेब, आमच्या महिला भगिनी भावनाताई, कोकणचे युवकचे विभागीय प्रमोद बागल, शाहबाज खान, आमचे ॲडव्होकेट तुषार पाटील आणि सर्व मंडळी मंचकावर बसले. खरं म्हणजे साहेब, हे जो एरिया आहे तुमचा, जसा त्या बाजूचा तालुका आहे विधानसभा एरियाचा, ज्या तऱ्हेने तुम्ही त्या तिकडे पाहताय त्याचप्रमाणे कळंबोली, कमोठा, खारघर, पनवेल, नावडा या एरियातील सुद्धा जे आहेत राहणारे, वास्तव्य करणारे सगळे तुमच्याचकडचे आहेत. त्यामुळे तिकडचं जसं आहे नातं तसंच इकडे पण आमचं तुमचं नातं आहे. या एरियात बघायला गेलं तर साहेब सगळे एक टोटल जर बघितलं असेल मतदार, मी तुम्हाला मध्येच बोललो, 1.75 लाख जवळजवळ मतदार हा पश्चिम महाराष्ट्रातला आहे आणि 80 ते 90 हजार मतदार हा साताऱ्यातला आहे आणि तुमच्याशी एकदम निगडीत आहे. बाकी काही लोकसभेला विधानसभेला काही झालं गेलं, परंतु आता जे ज्या तऱ्हेने तुमच्याशी निगडीत झालेत, कारण याला कारण एकच आहे, हे गुलाबरावजी जगताप साहेब हे सुद्धा माथाडींच्या मार्गातून त्यांचा हितचिंतनासाठी त्यांच्या गाडी अडचणी असतील त्यासाठी झटत असतात. साहेब बेबूबाई शेख आहेत, बेबूबाई शेख आहेत, यांच्या बीडमधले सुद्धा एक 500-600 मतदार इथे आहेत, म्हणजे बीड सुद्धा आहे पश्चिम महाराष्ट्राबद्दल. या तऱ्हेने आपण जात असताना साहेब, या पनवेल महापालिकेमध्ये गेली 5 वर्ष जे तीन ह्या बाजूला 3 नगरसेवक आम्हाला दिलं होतं, तिसरा नगरसेवक 50 मतांनी पडला आणि 2 नगरसेवक जे कलंबोलीमध्ये आले. कारण आपल्या इथं आता तर परिस्थिती शेतकरी कामगार पक्षाची बिकट झालेली आहे, त्यांचा विरोधी पक्षनेता त्या भारतीय जनता पार्टीत गेलेला आहे, त्यामुळे नाही तेवढी नामुष्की शेका पक्षाची होणारच आहे. परंतु आपल्यासाठी जो मतदार आहे आपण लक्ष द्यायला पाहिजे. आम्हाला जनसामान्यात ज्याप्रमाणे वागवतात शेतकरी कामगार पक्ष, लोकसभा झाली, विधानसभा झाली, विधान परिषद झाली, पंचायत समितीच्या निवडणुका झाल्या, प्रत्येक ठिकाणी आम्हाला डावललं गेले. आता परवा तुम्ही जाणारच आहात, त्याविषयी आपण प्रत्येक वेळी जयंतराव पाटील साहेब, विभूभाई शेख यांच्याशी मी निगडीत राहून प्रत्येक वेळी मी त्यांना सांगत असतो. आता पुढे साहेब महापालिका येणार आहे, इथे आता मालमत्ता कराचा बोजा त्यांनी डबल दुहेरी मालमत्ता कर आमच्या पनवेल महापालिकेला लावलाय, त्यासाठी आम्ही भांडतोय आणि त्याच्यावर यांनी व्याज लावलाय, पनवेल महापालिकेने व्याज लावलाय आणि शास्ती माफ केल्याची गाजरं दाखवली. म्हणजे काय, तर 2016 पासून, खरं म्हणजे कायद्याने 2021 पासून हायकोर्टाचा निर्णय आहे, काय 2021 पासून मालमत्ता कर घ्या, परंतु यांनी या शास्तीच्या जोरावर 2016 पासूनची आपल्यावर मालमत्ता कराचा बोजा घ्यायचं ठरवले. आणि शिंदे गट आणि भाजप दोघांमध्ये कॉम्पिटिशन झाली, दोन्ही बोलतात आम्ही केलं करून, लोकांमध्ये त्यांना माहिती आहे नाचक्की झालेली आहे. मालमत्ता कराच्या संबंधात पूर्णपणे यांची मालचक्की झालेली आहे, म्हणून ते शास्तीचं दाखवतात, गाजर दाखवतात लोकांना. त्याविषयी आपण आता महाविकास आघाडीमध्ये पण त्याविषयी मोर्चा निघणार आहे, आपण याच्यावर लक्ष द्याल. आणि येतं जे आहे महापालिका इलेक्शन, त्यामध्ये आम्हाला समान अशी वागणूक मिळेल अशी मी अपेक्षा करतो. आपण आलात साहेब, भरपूर वेळ झालेला आहे, प्रास्ताविक मोठं होतं, आवर्त घेतोय मी. आपण आलात त्यामुळे सगळं इथे गुलाबराव जगताप साहेब सुद्धा एकदम खुश, मला 8 दिवसापूर्वी बोलले आज मी आलोच आता समजा. त्यामुळं बेबूबाई पण आज जे आले ते फक्त या मीटिंग करताच आले. सर्वजण आपण आलात, माथाडी कामगार आलात, काय बसण्याची जरा अपुरी व्यवस्था झाली, क्षमस्व. पुढच्या वेळेला आपण मोठा कार्यक्रम आपण पटांगणावर घेऊ. ज्याप्रमाणे आपण गेल्या वर्षी 16 डिसेंबरला पवार साहेबांचा कार्यक्रम घेतला होता, तिथे त्याच ग्राउंडला आपण शिंदे साहेबांचा गणपतीनंतर कार्यक्रम घेऊ. आपण सर्व आलात, शिंदे साहेब आपण आलात. शिंदे साहेबांची माझी 37 वर्षापूर्वीची, जगताप साहेब, 37 वर्षापूर्वीची जुनी दोस्ती आहे. आमचा पुरा कौटुंबिक संबंध आहे. आपण आलात साहेब, धन्यवाद देतोय. आणि आम्हाला ट्रान्सपोर्टच्या पण अडचणी आहेत, आपण वेळोवेळी इथे याल आणि या अडचणी सामावून घ्याल निश्चितप्रमाणे आम्हाला खात्री आहे. असेच तुम्ही वेळोवेळी येत जा आणि आम्हाला मार्गदर्शन करत जा. आणि इथे थांबते मी. जय हिंद, जय महाराष्ट्र.